महावितरणचा अजब कारभार, एकट्या वृद्धाला टाकले अंधारात. ढवळी येथील प्रकार. तासगाव तालुक्यातील ढवळी येथील वृद्ध पंडित नाना कुंभार हे छोट्या घरात एकटेच राहतात. त्यांचं एका बल्बचं येणारं बिल वाढून आले होते. बिल कमी करून द्या, सध्या माझ्याकडे पैसे नाहीत, थोडा अवधी द्या अशी विनवणी करत होते नाना. परंतु महावितरणच्या मुजोर कर्मचाऱ्यांनी वीज कनेक्शन तात्काळ बंद केले. वृद्ध नाना अंधारात झोपले. गावातील दादासो निकम या तरुणानं रात्री दरवाजा ठोठवला. त्यावेळी हतबल झालेले वृद्ध नाना पाहायला मिळाले. देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली, परंतु अनेक निराधार गरजू गरीब उरलेलं आयुष्य पारतंत्र्याच्या अंधारात घालवत आहेत. मनाला वेदना देणारी ही घटना व्यवस्थेला जाग आणेल का, असा सवाल समाजातून केला जातोय.
नाना, नाना, काय करायला लागलाय? झोपलाय अंधारातच?
हम्म. आता काय करायचं?
जेवला तरी का?
हा, जेवण.
जेवला का? कसा केला स्वयंपाक?
हा, स्वयंपाक दिवसाबरोबर केला होता.
स्वयंपाक कसा केला? बरं झालं. लाईट का त्याला जोडतो म्हणला नाही का तुम्ही? जोडा बिडा काय तोडू नका म्हणून सांगितलं नाही का त्याला?
हा, कुणाला नाही
कांबळेला का?
जोडत नाही म्हणलं.
काय म्हणला?
बिल भरा सगळं बाप, मग जोडूया म्हणलं.
हां, बिल सगळं भरल्यावर जोडूया.
हा
बिल सगळं भरल्यावर जोडूया म्हणला.
हां,
बिल जास्त आलंय म्हणून सांगितलं नाही का?
मग म्या म्हणलं की बिल म्हणलं जास्त आहे म्हणलं.
पहिले किती येत होतं?
पहिलं पहिल्यापासून असं जास्तच येते.
मग त्यानं बघितलं नाही का पावत्या बिवत्या काय?
हा,
हे बघितलं नाहीत का बिलं?
पावत्या दावल्या की म्या,
मग
मग त्या ते म्हणला तेवढीच येतोय म्हणला.
बरं ठीक आहे, झोपा. का मेणबत्ती आणून देऊ?
हा,
मेणबत्ती आणून देऊ का? बॅटरी लागते का ती? बघा बरं, चालू करा. बॅटरी चालू करा की बघू लागते का? बंदच आहे,
नाही, हे बी चार्जिंग नाही.
चार्जिंग नाही. ठीक आहे, झोपा.